श्री गुरु ओवाळी जती का भूमी हे उभे त्या. इथे गार्डनमध्ये आपण बसू शकतो. म्हणू कुठे एक म्हणू माझ्या मागच आहे. हे म्हणून नाकाला काय लावलंस तू घाण? बघ तुझ्या नाकाला काय लागलं. सगळं तिथं हात लावते तेच नाकाला लावलं तू. पूस असो.
हो.
मम्मा तेवढं कारंजा नाही उडत.
मग तुला भूक लागली म्हणतो, मग कसं काय कारंजा बघायचं?
थोड्या वेळाने थोड्या वेळाने उडत्या कारंजा.
नाही कारंजा.
तोवर काजू बिस्किट खातो का? तोवर काजू बिस्किट
सारंग सारंगीला तर भूक लागली.
हा, इथं बसून
इतकं कधी चाललं नाही, आज मस्त चाललेत दोघं.
त्या हरिणपाशी बसू आपण. हरिण, हा हरिण.
कुठे हरिणपाशी बसायचं आपण? नाही त्या साईडला नाही बसू देणार ना.
हा
हा बसलेत का? अरे वा, मला वाटलं नाही बसले काय काय. तर आता आम्ही थोडंसं शांततेत बसतो.
हो,
अगं लेकरांना मी धनुष्यबाण दाखवून आणू का पटकन? तू इथे थांब. म्हणून धनुष्यबाण बघायचं का पहिलं खायचं?
पहिला धनुष्यबाण.
नाही, पहिलं बिस्किट खा, मग आपण धनुष्यबाण बघायला जाऊ.
हा, मग टाकत होत.
ताकद येते आहे ना रे. तर इथं लॉनमध्ये आता आम्ही बसतो मस्त आराम करत. हरिणपाशी बसायचा?
हरिण बसलेल्या हरिण बसलेल्या हरिणपाशी बसतो बसले, नाहीतर तो खा चारा खाणार.
तिथं पलीकड पलीकडं उभारलेला इथं बसायचं. हां
मम्मा तिथे बसते मी.
नाही, इथं बसलेल्या हरिणपाशी बसू की आपण बाळा.
नाही, तिथं उभारलेलं उभारलेलं काटे
तर आता आम्ही लॉनमध्ये आलोय, मस्त बसलो. मग तिथं उभारल्यापाशी बसू. इथं पण आहे, इथं पण उभारलेलं.
हम्म, मऊ मऊ आहे. तो पळायला लागलाय, मग पळायला लागला का पळायचं कशाला? तिथं बस.
तर आता आपण लॉनमध्ये आलो, तर बघू शकता खूप छान असं टोंब आहे. वर्ल्ड टॉलेस्ट
अरे येडं, हा मी बसले नाही.
टोंब आहे हा. आणि ह्या ठिकाणी हा जो
बसते का काय?
अगं काय पण मऊ मऊ गवत आहे बघ, हरिण कसं उभारलंय.
भगवद्गीतेचं मंदिर आहे हा. आणि इथं मनोजीचे खेळत आहेत.
ना बाबा.
तू दिसते, मी दिसतो का?
हाय ग. हाय.
स्वच्छ म्हणताय.
मम्मी तिथे स्वच्छ.
इथं पण स्वच्छ बाळा, इथं हरण हरण खायला आलं.
ते इथं पण स्वच्छ आहे, हरिण खायला लागले, ते हरिण पळायला लागले, नको पळणार हरिण.
आता आम्ही फिरून खूप थकलो आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं लॉनमध्ये येऊन बसले. खूप छान मस्त.
धनुष्यबाण पहिला.
आतमध्ये तू पहिला खातो म्हणलं होतं ना बाळा?
नाही, पहिला धनुष्यबाण.
बघून येऊ का आम्ही दोघं? चल आता आम्ही पहिला धनुष्यबाण बघून येतो.
आजा आजा ना.
अरे.
हा आजा दीदी, आजा दीदी, आजा ना. जा ये इकडं.
हम्म.
येऊ.
हां, येते का?
लगेच येतो.
श्रीमद भगवद्गीता ज्ञान भवन.
ए, म्हणून नाही ना.
हे म्हणो, हे हे नाही लागलं, नाही लागलं.
नाही. बाबा
पवित्र दिव्य यज्ञ ज्ञानयज्ञ.
कुठं तुम्ही?
आतमध्ये, आतमध्ये पिल्लू.
मम्मी
ग्रंथ, धर्मग्रंथ हेच खरे जीवन ग्रंथ.
मम्मी आम्ही लगेच मम्मी आम्ही लगेच येतो.
हां, चला पिल्लू बाळांनो.
ए, इथं बसायचे नसते, इथं बसायचं.
हम्म, चलो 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 चलो.
ए, देवाला पाच नाही दाखवत पाच पप्पा, देवाला पाच दाखवायलाय.
हम्म. आतमध्ये हॉर्स पण आहे. हा,
धनुष्यबाण.
रिलिजियस.
लगेच जायचं बाय. हा मम्मीला हाय करू.
कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फल हेतुर्भूर्. म्हणू आतमध्ये यायचं ना बाळा, आतमध्ये यायचं ना.
हा चला मध्ये चला ना.
हम्म, चलो.
ए मला खाली बघ.
हो हॉर्स.
वाव, धनुष्यबाण. हा पप्पा,
हम्म, ये इकडे आहे पिल्लू.
काय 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 आहे?
अरे
द्या मग हा काही सोला
थांब ना, तुला दाखवतो.
द्या मला, मला द्या.
नुसतं हम्म?
नाही असं.
असं कसं करायचं?
ते मला हातात द्या, ते मला हातात द्या. ह्याला पकडायचं असतं, ह्याला पकडायचं असतं.
हे मग असं. हम्म, मग असं आहे का नाही?
हा
तू आता लहान आहे ना पिल्लू, मोठं झाल्यानंतर पकडायचं. जड आहे फार
नाही, ते माझ्या हातात द्या.
हे.
नाही ते
हम्म.
आणि करायचं
हम्म, बस.
असं करा.
हम्म.
आ असं
हम्म. तू पकड.
मला बी द्या असं नशिबाने.
हां, राईट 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 राईट, बस.
मला तलवार द्या ना, तलवार तलवार द्या ना.
वर चढायचं नाही या. हम्म.
चला ना मम्मी पासून मला
<laughs> एक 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 एकटे पकड. हां, इथं कॅमेरामध्ये पण दिसायला पाहिजे आपण. नाही पडेल, पडतंय का नाही मग? दीदी पकड आता तू. इथं कॅमेऱ्यामध्ये बघ तिथं. सोडू का? हां बस.
itu balon.
Sorry. <laughs> हां चल जाऊ. त्या रथामध्ये बसणार आहे वरती जाऊन? वरती जाऊन बसतो. हम्म? हम्म. हम्म. किती मोठा रथ आहे ना पण. हम्म? तिथं कोण आहे माहिती आहे का? रथासमोर कोण कोण उभारलं माहिती आहे? बघितलेस तू? श्रीकृष्ण. तर मम्मी एकटी बसली. मम्मी मम्मी गुपकी ब्रँड आहे.
लवकर जा, त्याला काम आहे, लवकर जा, लवकर जा.
हां, ह्याला ह्याला खाऊ घाललेला, बसला ना त्याला.
त्याला मी खाऊ घातला, खाऊ घातलं.
हां, ह्याला खाऊ घाल.
म्हणून साखर दे म्हणून तुला नाही का का होता त्याला
हां, तर आता आम्ही शांततेत तिथं मस्त खातोय पॉपकॉर्न वगैरे.
म्हणून गेला का बंद?
आम्ही खूप थकून वगैरे आलो ना आता. <laughs> मम्मी इकडं.
मानू इकडे बघ, मानू मानू घाबरतोय खूप. आणि दीदी
मग दीदी कसं खेळाले. ए बस, लय पुढे नको.
पुढे जाऊ नको, चल.
हा, मग असं काढलं की ट्रेन त्याच्यावरून.
नाही नाही, आपल्याला हे टायटलिंगला साठी पाहिजे, टायटलिंग.
सरका मागे सरका.
मैंने झोपड़ी के भागा उड़ू जाए राम आएंगे आएंगे.
चला जायचं.